नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहता Analyser. आज दिवसभर चर्चा आहे ती छगन भुजबळांनी शरद पवारांची भेट घेतल्याची. म्हणजे शरद पवारांना धोका देऊन अजित पवारांच्या सोबत गेलेले छगन भुजबळ. धोका देऊन हा शब्द शरद पवारांच्या गटाकडून बरं का, म्हणजे शरद पवारांना सोडून गेलेले भुजबळ. तसे भुजबळ शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये आले होते, काँग्रेस सोडून एनसीपीत आले होते, आता शरद पवार सोडून अजित पवार सोबत गेले. त्यामुळं सोडून येणे आणि सोडून जाणे याविषयी छगन भुजबळांना फारसं वेगळं काही महत्व देण्याची गरज नाही. छगन भुजबळ शरद पवारांच्या भेटीला गेले, अर्थात यावेळी ते अजित पवारांना सोडून गेलेले नव्हते. आणि भुजबळांनी पवारांशी फार मोठी चर्चा केली, जवळपास 1.5 तास. भुजबळांनी पवारांच्या भेटीचा जो संदर्भ दिला ना तो फार इंटरेस्टिंग आहे. भुजबळ म्हणाले, मी सकाळी 10, 10:15च्या सुमारास गेलो, त्यावेळी पवार साहेब झोपलेले होते. ते उठण्याची वाट बघत मी 1.5 तास बसून राहिलो. 1.5 तास बसून राहिल्यानंतर मला आत बोलवण्यात आलं. शरद पवार झोपलेल्या स्थितीमध्ये असतानाच बाजूला, बेडच्या बाजूला खुर्ची टाकून मी त्यांच्याशी बोलत होतो, कारण ते आजारी होते, ते कुणाला भेटत नव्हते, अजून त्यांची तब्येत नीट झालेली नव्हती. आणि भुजबळांनी आजारी असलेल्या शरद पवारांची भेट घेऊन त्यांच्या समोर काही अर्जव केली, काही विनंती केली आहे, काही सांगितलं आहे. याचे राजकीय अर्थ अनेक निघतील, अनेक निघतील. म्हणजे छगन भुजबळ पवारांच्या भेटीला जाऊन अजित पवारांना इशारा देत होते का? छगन भुजबळ भाजपला काही इशारा देत होते का? असे म्हणजे काय, मीडिया आपापल्या पद्धतीनं बातमी देत राहतो, आपापल्या पद्धतीनं, जे जसं वाटतंय, जसं कळतंय किंवा जसं कळवणं आवश्यक असतं तशा बातम्या देत राहतो. म्हणजे अजित पवारांची चिंता वाढली, अजित पवारांचा मोठा नेता पवारांच्या, शरद पवारांच्या भेटीला वगैरे वगैरे. पण भुजबळांनी जे स्पष्टीकरण दिलंय ते माझ्या दृष्टीनं खूप महत्वाचं आहे. भुजबळ काय म्हणाले? भुजबळ म्हणाले, आजारी असलेल्या पवार साहेबांची भेट घेऊन मी त्यांच्या समोर असे काही मुद्दे मांडले आहेत की महाराष्ट्राचं राजकारण हे अत्यंत धोकादायक स्थितीमध्ये गेलेलं आहे. म्हणजे भुजबळांनी आधीच सांगितलं की मी खुर्ची बाजूला ठेवून गेलो होतो, मंत्रीपद बाजूला ठेवून गेलो होतो, आमदारकी बाजूला ठेवून गेलो होतो, पक्षाचा नेता बाजूला ठेवून गेलो होतो, मी गैरराजकीय चर्चा करायला गेलो होतो. खरं तर ती अराजकीय चर्चा होती, म्हणजे महाराष्ट्रात माजलेल्या अराजकाची चर्चा करायला गेले होते.
भुजबळांनी बरोबर शरद पवारांना गाठलं आणि काय काय सांगितलं बघा, आणि शरद पवारांनाच का सांगितलं बघा. आज जी महाराष्ट्राची स्थिती झालेली आहे अथवा एक लॉक पोझिशन आलेली आहे, बंदिस्त अवस्था आलेली आहे, हा तोडगा निघणार कसा महाराष्ट्राच्या या अराजकतेवरचा, अशी स्थिती आलेली आहे. तेव्हा छगन भुजबळ बरोबर या तोडगा काढण्यासाठी कुलपाकडं गेलेले आहेत की बाबा कुलपा कुलपा आता तू उघड, कुलपा कुलपा आता तू उघड. होय, अशी स्थिती आहे. कारण या राजकीय वादावर तोडगा काढण्याची, या जातीय वादावर, या आरक्षणाच्या वादावर तोडगा काढण्याची क्षमता असलेला अथवा तो अधिकार जवळ ठेवणारा माणूस कोण असेल तर शरद पवार. हे भुजबळांना चांगलं ठाऊक आहे. आणि भुजबळांनी असा काही डाव टाकलाय ना, भुजबळ म्हणाले पवार साहेब, म्हणजे त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी जे जे सांगितलंय ते सांगतो, ओबीसीला आरक्षण देण्याची भूमिका तुम्हीच घेतली. आता इथे नामदेवराव जाधवांनी बाहेर काढलेल्या GR वर शिक्कामोर्तब होतं, म्हणजे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सुयोग्य स्थिती न राहण्याला शरद पवारच जबाबदार आहेत, त्याला ओबीसी नेत्याला जबाबदार धरू नये अथवा ते आमच्यामुळे मिळालं नाही असा काही दावा करू नये, हे भुजबळांनी अप्रत्यक्षरित्या सांगितलंय. उगा आम्हाला बडवू नका हे भुजबळांचं सांगणं आहे. शरद पवारांची भेट घेऊन भुजबळांनी काही इशारे बिशारे दिलेले नाहीत पॉलिटिकल कोणाला. शरद पवारांची भेट घेऊन छगन भुजबळांनी शरद पवारांनाच उघड करण्याचं काम केलंय असं माझं मत आहे. म्हणजे खरं तर विनम्र भावाने, खरं मला बाकी सगळे त्यांच्यावरती केसेस झाल्यात ना, म्हणजे अनंत करमुसे आव्हाडांना बोलले, केतकी चितळे ती पवारांच्यावरती काय कविता पोस्ट केली, अजून कोणी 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 जे असतील ज्यांनी ज्यांनी काही जे केलंय त्या सगळ्यांना सांगायचंय मला, मित्रांनो जरा छगन भुजबळांची स्टाईल तपासून बघा. निखिल भामरे, छगन भुजबळांची स्टाईल तपासून बघा काय होतंय ते. उघड करायचं पण कोणत्या शब्दात करायचं. भुजबळांनी अक्षरशः शरद पवारांना भेट घेऊन, आदर देऊन, सन्मान करून सगळं काही समोर ठेवलंय. ते म्हणाले महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यात तर परिस्थिती भयंकर आहे, अराजकतेकडे चाललेली आहे, अशा स्थितीत तुम्ही निर्णय घेण्याची आवश्यकता आहे का बाबा? शरद पवार निर्णय घेण्याची का आवश्यकता आहे? जसं मागे एकदा एका टीव्ही चॅनलनी, जय महाराष्ट्र मला वाटतं, त्यांनी प्रश्न विचारला होता, कोण आहे शरद पवार, म्हणजे ST कामगारांच्या प्रश्नावर त्यांना जेव्हा भेटायला लोक गेले तेव्हा. तसं आताही तोच प्रश्न आहे.
शरद पवारांनी भूमिका घेतली पाहिजे. असे पवार कोण आहेत असं प्रत्येकाला वाटू शकतं ना, आणि कोणीतरी विचारेल असे पवार कोण आहेत, आणि मग तेव्हा या प्रश्नाचं उत्तर मिळू लागतं. या वादाचं कारण ओबीसीना दिलं गेलेलं आरक्षणाची संख्या वाढवणे आहे आणि त्याचं कारण पवार आहेत. या वादाचं कारण असं आहे, आत्ता जी जी माणसं म्हणून वेगवेगळ्या जातीय आंदोलनामध्ये आहेत, मी फक्त मनोज जरांगे म्हणत नाहीये, वेगवेगळ्या जातीय आंदोलनामध्ये आहेत, त्यांना पाठिंबा पवारांचा आहे. वेगे वेगे धावून अंतर्वलीला जाऊ म्हणत पवारांनी पटकन जाऊन पाठिंबा दिलेला होता. खरं तर याआधी पवार मराठा आरक्षणाच्या विरोधात होते, ते मिळणं शक्य नाही म्हणत होते, पण पवार अंतरवलीत गेले आणि त्यांनी पाठिंबा दिला. आता हे वारंवार सिद्ध होत आलं आहे की अशा स्वरूपाची जातीय आंदोलनं भारतीय जनता पक्षाचं सरकार सत्तेवर आलं की समोर येऊ लागतं. भुजबळांना तर हे चांगल्या पद्धतीनं ठाऊक असेलच, जे त्यांच्या 2.5 वर्षाच्या उद्धव ठाकरेच्या कार्यकाळात जे पवारांच्या कृपाआशीर्वादानं चालू होतं, पवारांच्या आशीर्वादानं, त्यावेळेला काय होऊ शकतं भुजबळांना हे चांगलं ठाऊक आहे की पवार काय काय करू शकतात. खरं तर भुजबळांनी त्या पाठीतल्या खंजिराचा फोटो टाकला होता बघा डीपीवर, आठवतंय का तुम्हाला ते अटक होण्याच्या आधी? म्हणजे आमच्या अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचं वाक्य आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. पण हे स्वामी जर पाठीशी राहिले तर पाठीची चाळणी होईल अशी स्थिती असते, त्यामुळे भीत राहा मी तुझ्या पाठीशी आहे, हे भुजबळांना चांगलं ठाऊक आहे असं कोण म्हणतं ते. त्यामुळे भुजबळांनी समोर जाऊन तिथे बसून जे काही उघड केले ना ते फार भयंकर आहे. महाराष्ट्रासमोर ते आलंच पाहिजे. पवार साहेब, हा वाद थांबवायचा असेल, अर्जव केलीत अर्जव, पवार साहेब हा वाद थांबवायचा असेल तर तुम्ही आता थांबणं आवश्यक आहे. हे सगळं जे चाललंय ते थांबवणं आवश्यक आहे. तुम्ही या सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत त्या थांबवणं आवश्यक आहे. तुमच्या कृतीमध्ये तुम्ही थांबणं आवश्यक आहे. पवार साहेब, असे वाद वाढवू नका. महाराष्ट्रातला माणूस, जात, संबंध, नात एकमेकाच्या विरोधात पेटून उठलाय, अक्षरशः पेटून उठलाय. याच गतीनं महाराष्ट्र जाऊ लागला तर त्याची राख रांगोळी होईल. माणसं माणसात राहणार नाहीत. अमुक एका जातीला अमुक एक जात बाहेर काढते अशी स्थिती येईल आणि गावच्या गावं वेगवेगळ्या जातींनी एक तर भरलेली असतील किंवा जातीने रिकामी झालेली असतील, ही स्थिती होते. पवार साहेब, थांबवणं आवश्यक आहे. भुजबळांनी केलेला अर्ज आम्ही सुद्धा करतोय. पवार साहेब, थांबवणं आवश्यक आहे.